नमस्कार, जय श्रीराम, हर हर mahadev. सँटाला जर रेनडियर लावून झाला असेल तर आता आपण आपल्या संस्कृतीकडे पण वळलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आज मार्गशीर्ष कृष्ण पक्ष तृतीयेला एक अशा व्यक्तीची जयंती की जे आज आपल्या कॅलेंडरमध्ये नाही आहे, पण त्या व्यक्तीने म्हणजे आज आपल्याकडे जे पण महादेवाची आपण पूजा करतो, हटयोग, क्रिययोग, तंत्रयोग, तंत्रसाधना आणि मंदिराची प्राणप्रतिष्ठा, विशेष म्हणलं तर शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा, या सगळ्या गोष्टीचा जो जनक आहे, जो प्रसारक आहे, adiyogi ंचा जो saptarshi ंपैकी एक Agastya muni, त्यांची आज जयंती. पण खूप कमी marathi लोकांना किंवा दक्षिण भारतीय लोकांना हे माहीत असावं की मध्य प्रदेशपासून खाली जे पण shaiva संप्रदायाची जी पण धार्मिक स्थळं आहे किंवा आपण जे पण परंपरा आहे, आपल्या जीवनामध्ये जे पण आध्यात्मिक गोष्टी आहे, टीका लावण्यापासून हातात अभयसूत्र बांधण्यापर्यंत, हे सगळ्याचे प्रचारक प्रसारक Agastya muni होते. आज त्यांची जयंती. पण दुर्दैव असं की आपल्या marathi कॅलेंडरमध्ये सुद्धा त्यांची जयंतीचा उल्लेख नाही. आज त्यांच्या गुरु शिष्य परंपराचे एक शिष्य आपल्यासोबत आहे, जे आपल्यासोबत काम करताय. तुम्हाला माहीत असेल तर comment करा, पण या व्हिडिओच्या शेवटी मी सांगतो. सध्या महत्त्वाचं हे आहे की Agastya muni का महत्त्वाचे, त्याचं कारण आहे की सर्वात पहिलं त्यांनी आपल्या दक्षिण भारतात मध्य प्रदेशपासून खालच्या भागात विशेष त्यांनी आध्यात्मिक ज्ञान पसरवलं. आज जे पण आपल्या जीवनात अध्यात्म आहे त्याचा मूळ सिद्धांत त्यांनी मांडले होते किंवा त्यांनी त्याचा प्रचार केला होता. त्यानंतर ज्याला सिद्ध औषधी म्हणतो आपण, दक्षिण भारतीय औ औषध परंपरा जी आहे, ज्याला दक्षिणचा आयुर्वेदा पण म्हणतात, याचे जनकसुद्धा Agastya muni होते. त्यानंतरचा विषय, तामिळनाडूमधली जी तामिळ भाषा आहे त्याचं सुरुवातीचं व्याकरणसुद्धा त्यांनी मांडलं होतं. त्यानंतर दक्षिण भारतामध्ये खूप साऱ्या जागा आहे, महाराष्ट्रातसुद्धा काही जागा आहे, मला वाटते सातारा काही भागात आहे आणि nashik काही भागातसुद्धा आहे की इथं Agastya muni स्वतः राहून गेले होते, याचे वर्णन आढळतात. तर एवढे महान ऋषी आपल्या इथं राहून गेले, होऊन गेले, पण खूप कमी लोकांना त्या गोष्टीची जाणीव आहे किंवा त्या गोष्टीचं महत्त्व माहिती आहे. त्यानंतर कलरी पयटू याचेसुद्धा जनक किंवा हे सुद्धा यातसुद्धा प्रचार प्रसार दक्षिण भारतात करणारे Agastya muni होते. कलरी पयटूमध्ये काही अशा टेक्निक आहे की त्यामध्ये आपण काही विशेष बिंदू असतात आपल्या शरीरात, आपण एका एका वाराने किंवा एका स्पर्शाने सुद्धा एखाद्या जीव घेऊ शकतो. एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, एवढी ॲडव्हान्स टेक्निक त्या काळामध्ये होती, पण आज ती कुठंतरी विलुप्त झालेली आहे. त्यानंतर अजून काही सांगायचं झालं तर Sadhguru जग्गी वासुदेव हे आज त्यांच्या गुरु शिष्य परंपरेचे जिते जागते गुरु आहे आणि त्यांचा दक्षिण भारतात तर खूप मोठ्या प्रमाणावरती आदर होतो, त्यांना मानलं जातं, त्यांचं जे काही ते काम एकदम जोरात चालू आहे. पण उत्तर भारतात किंवा काही असे लोक आपल्या इथं सुद्धा आहे की जे त्यांचा विरोध करताना दिसते. का?
कारण एवढंच आहे की ते पुस्तकातून सांगत नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर पुस्तकी ज्ञान थोपत असाल तर एका ख्रिश्चन आणि एका इस्लामिक माणसामध्ये काहीच फरक नाही. ते बी पुस्तकावर आधारित विषय काढतायत, तुम्ही पण त्याच मार्गाला लागले तर अध्यात्म, मोक्ष, मुक्ती, ईश्वर प्राप्ती खूप लांबच्या गोष्टी राहिल्या. तुमचं इथं जगणं स्वतः तुम्ही बी अवघड करून घेणार आणि दुसऱ्यांचं बी जगणं तुम्ही अवघड करून देणार. कारण हे की आपण एक प्रॅक्टिकल परंपरेतून येतो, आपल्याकडे प्रॅक्टिकलला जादा महत्त्व आहे. आता एका मंदिराची प्राणप्रतिष्ठा प्राणाने कशी करतात? प्युअर प्राणाने. हे फक्त एक गुरु शिष्याला प्रॅक्टिकली सांगू शकतो. ज्या प्रकारे Sadhguru, आता सद्गुरूंचे गुरु कोण होते हे खूप जणांना प्रश्न पडतो की सद्गुरूंच्या या जन्मात कोणी गुरुच नव्हते, पण सद्गुरूंना चार जन्मापूर्वीच आत्मज्ञान झालं होतं, जे की palani swami होते, त्यांचे Sadhguru शिष्य होते. एवढंच नाही तर palani swami हे दत्तात्रेयांना भेटल्याचे सुद्धा काही पुरावे काही पुस्तकांमध्ये आढळतात. या सगळ्याच्या पलीकडं सद्गुरूंचं चार जन्मापूर्वी जर आत्मज्ञान त्यांना प्राप्त झालं होतं, मग ते पुढं वापस जन्म कशाला घेतात माहिती आहे का? त्यांच्या गुरूंनी त्यांना एकच प्रकल्प दिला होता, ते म्हणजे ध्यानलिंगमची प्राणप्रतिष्ठा. त्यांनी एवढे जन्म घेऊन एवढे प्रयत्न करून ध्यानलिंगमची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, पण काही पुस्तकी लोकांना त्याचं महत्त्व नाही नसू द्या. पण तुम्हाला जर मी सांगतो हे कळत असेल तर त्या गोष्टींचा लाभ घ्यावा आणि येणाऱ्या पिढीपर्यंत त्या गोष्टी पोहोचवा. हा प्रश्न असाच झाला तो की Agastya मुनींना कोणते पुस्तक लिहिले, जर rigved मधले काही श्लोक सोडले तर मग याचा अर्थ ते काहीच कामाचे नाही होत. हे पुस्तकी लोक आहे. मी म्हणत नाही पुस्तकांना नाव बिलकुल ठेवायचं, माझं इंटेन्शन नाही आहे. पण काही लोक असे आहे की जे त्यांचं म्हणणं आहे फक्त पुस्तकच कुठं आहे. तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की भक्ती किंवा अध्यात्म तुम्ही दुसऱ्यावर थोपू नाही शकत, आणि थोपवलं तर तुम्ही इस्लामपेक्षा काही वेगळे नाही राहणार. बाकी तुमचा विषय जो को तुमचा मार्ग आहे तो तुमचा वैयक्तिक विषय आहे. आणि बाकीच्यांना एकच सांगतो की आज Agastya मुनींची जयंती, काय करावं तर काही नाही करावं. जेव्हा आता बाकीचे लोक बेवडे बावडे दारू पिऊन सगळ्या गोष्टी करणार, आज Agastya muni जयंती, उद्या थर्टी फर्स्ट आहे, आजपासून उद्यापासून किंवा या क्षणापासून बरं राहील मला वाटतं की आपल्या जीवनात आपण कसं अध्यात्म पेरावं याकडं आपण काम करलं पाहिजे, जेणेकरून येणारी पिढी आपल्याकडून आदर्श घेईन. आपण जर असेच राहिलो तर येणारी पिढी म्हणेन तुम्ही नाही केलं, तुम्ही आम्हाला काय सांगताय त्या गोष्टी. तर आशा आहे की तुम्ही Agastya muni त्यांनी जे बी काही दक्षिण भारतामध्ये आजपर्यंत आपण जे बी अध्यात्म बघतोय यामध्ये कुठंतरी त्यांचंच एक योगदान आहे आणि पुढं आपण ही परंपरा घेऊन जायला पाहिजे असं मला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर mahadev.